वाटा की लागेल की थोडं. मसाला घालून थोडंसं होतो आपण आता.
मस्त एकदम गाळ शिजलंय मटण, मस्त गाळ शिजलंय. तर लगेच आपण रस्सा बनवून घेऊया. तर ह्याच पातेल्यामध्ये रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळं सगळं मटण आणि सूप काढून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालंय तर कांदा, खोबरं, आलं, लसूण एकत्र वाटण आपण परतून घेऊया.
तर एक 10 ते 15 मिनिटं वाटण चांगलं परतलंय. रानातल्या किचनचा काळा मसाला. तर आज आपण 150 लोकांचा रस्सा बनवणार आहेत. तर 1 किलो काळा मसाला. तर काळा मसाला टाकल्यानंतर ना आपण वाटण चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. खोबऱ्याचा खीस एक अर्धा तास वाटण परतल्यानंतर ना आपल्याला सूप घालून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण 2 ते 2.5 लिटर सूप घातलेलं आहे आणि हे सूप पूर्णपणे आटेपर्यंत आपण मसाला परतून घेणार आहेत. तर दुसऱ्या चुलीवरती आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय. मसाला छान परतलाय आणि तेल पण एकदम मस्त सुटलेलं आहे. तर या ठिकाणी आपण सगळं सूप घालून घेऊया. आपल्या किचनच्या काळ्या मसाल्यात कसा कट आलाय तुम्हीच बघू शकताय. तर जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. तर रस्सा आपल्याला जास्त बनवायचा आहे, वरून थोडंसं पाणी. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपण आपला येसूर घालून घेऊया. मटणाचा बेत म्हणलं की येसूर आलाच. रश्श्याला उकळी आली तर आपला पातळ करून घेतलेला येसूर पातेल्यामध्ये घालून घेऊया.
मी लाकूड काढलं तुझ्या खाली.
येसूर घातल्यानंतर ना एकदम छान उकळी आलेली आहे आणि जवळपास 10 ते 15 मिनिटं येसूर पण आपला रश्श्यामध्ये शिजलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय फक्त आपल्या एकाच काळ्या मसाल्यामधली जबरदस्त अशी तरी आलेली आहे आणि येसूरमुळे रश्श्याला दाटसरपणा आलेला आहे.
अगदी झणझणीत फक्त रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूर घालून बनवलेला अख्ख्या बकऱ्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. कोणतीच तरी पावडर नाही किंवा मटन मसाला नाही, फक्त आणि फक्त रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूर. तर कसा वाटला आजचा बकऱ्याचा बेत कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. कसं काय झाला बेत, या जेवायला.